अकोला शहरातील गोरक्षण रोडवर एक्सपो जाहिरातीचे फलक थेट रस्त्याच्या मधोमध लावल्याने नागरिक त्रस्त झाले होते. अखेर नागरिकांच्या तक्रारीनंतर महानगरपालिकेने तत्काळ कारवाई करत हे सर्व फलक हटवून अतिक्रमणावर आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. अकोला शहरातील GorakshanRoad परिसरात काही दिवसांपासून एका खासगी एक्स्पोच्या जाहिरातीचे फलक लावण्यात आले होते. मात्र हे फलक थेट रस्त्याच्या मधोमध असलेल्या स्ट्रीट लाईटच्या खांबावर लावले गेल्याने वाहनधारक आणि पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यावरील दृश्यता कमी होऊन अपघाताची शक्यता वाढली होती. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत होता. शहरातील सौंदर्याचे विद्रुपीकरण होत असल्याची तक्रार अनेकांनी अकोला महानगरपालिकेकडे दाखल केली होती. नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले की व्यावसायिकांकडून शहराच्या नियमांची पायमल्ली केली जात आहे आणि महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर अखेर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने तत्काळ कारवाई केली. मनपा पथकाने गोरक्षण रोडवर लावलेले सर्व फलक हटवले. तथापि नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की केवळ तात्पुरती कारवाई न करता कायमस्वरूपी नियम पाळण्याची सक्ती करावी. शहरातील सौंदर्य आणि शिस्त राखण्यासाठी अशी तत्काळ आणि ठोस पावले उचलण्याची मागणी आता सर्वसामान्य नागरिक करत आहेत.